आपल्याला जी शेंगाची आमटी ह्या हिवाळ्यामध्येच येतात. शेंगा घेतल्या, ह्या निसून घेतल्या, त्याची तयारी बघा भाजीची. खोबऱ्याचे तुकडे घेतले पाच सहा, चार पाच लसण, दोन तुकडे आल्याचे, एक कांदा भाजून घेतला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. हं हे जर वाटण करायचे आपल्याला. आणि फोडणीसाठी कढीपत्ता, टमाटा आणि कांदा घेतला आहे. चला आता आपण पहिले मसाला परतून घेऊ. हा पॅन तापत ठेवला आहे, पॅन तापत ठेवला आहे, त्याच्यात तेल टाकून घेऊ थोडं. कांदा, लसूण, आलं, खोबरं टाकून घेऊ. हे चांगलं करून घेऊ. शेवटला कोथिंबीर टाकू. आपल्याला तुरीच्या शेंगाची आमटी करायची. शेवटला कोथिंबीर, कोथिंबीर बी तळून घेऊ. चला मसाला भाजलाय आपला. एका प्लेटमध्ये वाटण काढून घेऊ आपण. चला वाटण करून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे आपलं सगळं साहित्य टाकून घेऊ. आता याचं चिकन वाटण करून घेऊ आपण. हे मिक्सर बा साईडला ठेवू. चला आता कांदा टमाटा परतून घेऊ तेलामध्ये. तेल टाकून घेऊ. जिरं, मोहरी, कढीपत्त्याचे पानं, कांदा टमाटा, हळद, मीठ. कांदा चांगला फ्राय करून घेऊ. कांदा गुलाबी कलरपर्यंत परतून घेऊ आता आपण. कांदा आपला मस्त गुलाबी कलरनी तळल्या गेले, त्याच्यात आपल्याला ते चवळीच्या दाणे टाकून घेऊ. थोडे फ्राय करू. तेल जास्त टाकले आपल्याला त्याच्यात मसाला बी तळायचा आहे वाटलेला. याला फक्त दोन मिनिटं वाफवून घेऊ पुन्हा. तर झाकण काढून बघू. वाफले, एका साईडला तेल सुटले, एका साईडला आपलं वाटण टाकून घेऊ आता हे आमटीचं. पुन्हा झाकण ठेवून घेऊ पाच मिनिटं. झाकण उघडून बघू पुन्हा. वाव, तेल सुटलंय. त्याच्यात आपल्याला लाल काळा मसाला टाकायचा आहे घरगुती. मटन मसाला टाकलाय, काळा मसाला टाकलाय. हे मसाले पुन्हा परत हलवून घेऊ. पाणी एका साईडला गरम करत ठेवलं, म्हणजे आमटीला पाणी गरम करत ठेवलं. कांद्याला मीठ टाकलं होतं. आता पुन्हा चवळीला थोडं हे तुरीच्या याला थोडेसे मीठ टाकले पुन्हा. चला एक पुन्हा परत तेल सुटसं झाकण ठेवू. दहा मिनिटात आपली भाजी रेडी राहील, तयार होईल भाजी. झाकण काढून बघू पुन्हा. आता मस्त तेल सुटलंय. एका साईडला मिक्सरचं भांडं धुतलं होतं, तेच पाणी टाकून घेऊ वाटणाचं. गरम पाणीचा वापर करा आमटीला. एका कलर किती सुरेख आलाय. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं पाणी एकदाच टाकून घ्या, गरम पाणीच टाका. चला आमटी आता चला उकळी काढून घेऊ एक.
तुरीच्या शेंगाची आमटी आपण टाकली, आता चेक करून बघू. वाव, मस्त बारीक गॅसवर शिजवून घेतली. मस्त कलर बी आलाय, असं घट्टपणा बी आलाय. पहा, आपली चवळी शिजलेली आहे. चेक करून घेऊ आता आपण. पहा, आपली चवळी मस्त छान शिजली. चला एका प्लेटमध्ये सेव करू. चला तर मैत्रिणी, तुरीच्या शेंगाची आमटी आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आपल्या तुरीच्या शेंगाची आमटी हिवाळ्यामध्येच हे शेंगा येतात, तुम्ही नक्की आमटी करून बघा. रेसिपी आवडते तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.